ढगी येथील मजुरांना डावलून पोकलॅनच्या मदतीनं कामं करणाऱ्यांच्या विहिरी रद्द करा, गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल. जालना तालुक्यातील ढगी येथील रोजगार हमी योजनेच्या कामावर मजुरांना डावलून पोकलॅनच्या मदतीनं कामं सुरू करण्यात आलीत. हा प्रकार सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांना माहीत असूनही त्यांनी संगनमत करून हा प्रकार सुरू ठेवलाय. त्यामुळे अशा बोगस रोजगार हमी योजनेच्या विहिरी रद्द करून खऱ्या गरजवंतांना योजनेचा लाभ देण्यात यावा, अशी मागणी प्रसाद रामभाऊ सदावर्ते यांनी आज मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता केली आहे. ढगी येथील रोजगार हमी योजनेतून मंजूर झालेल्या विहिरी या मजुराच्या सहाय्याने न करता ते पोकलॅनच्या मदतीने केली जात असल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आला आहे. शिवाय या कामाची प्रत्यक्ष पाहणी करून त्या विहिरी रद्द करण्यात याव्यात, अशी मागणीही करण्यात आली आहे. शासनाने जाहीर केलेल्या नियमाप्रमाणे रोजगार हमी योजनेत एस सी एस टी प्रवर्गातील शेतकऱ्यांचा समावेश करणं आवश्यक होतं, परंतु सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांनी मात्र आर्थिक हितसंबंध जोपासत ठराविक लोकांचेच विहिरीचे प्रस्ताव गटविकास अधिकारी यांच्याकडे मंजुरीसाठी पाठविले होते. त्यामुळे त्या प्रस्तावाची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी देखील करण्यात आली आहे. सदरील तक्रारीच्या अनुषंगाने गटविकास अधिकारी यांना विचारलं असता त्यांनी बोगस कामं करणाऱ्यावर कारवाई करून सदरील कामे रद्द करणार असल्याचं म्हटलंय.
की जे रोजगार हमीमध्ये विहिरी मंजूर केलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक पण एस सी एस टीची एक लाभार्थ्याचं नाव घेतलेलं नसून आणि आज रोजी ज्या विहिरी मंजूर झाल्या आहेत त्या विहिरीमध्ये जे रोजगार हमी योजनेच्या विहिरी असल्यामुळं त्या विहिरीचे काम हे लेबरनी व्हायला पाहिजे. तर आज ते दिवसा ढवळ्या काम चालू आहे पोकलंनी. तर आमची मागणी की ह्या काही विहिरी रद्द झाल्या पाहिजे आणि एस सी एस टीला याचा लाभ दिला गेला पाहिजे.
कोणत्या गावामध्ये काम सुरू होतं वगैरे?
ग्रामपंचायत ढगी, तालुका जिल्हा जालना, ग्रामसेवक फाटे.
काय नाव आपलं?
माझं प्रसाद रामभाऊ सदावर्ते.